गुड मॉर्निंग सर्वांना. बघा, मी आज संभाजीनगरमध्ये आहे. गौरी आणि मी काढतोय रांगोळी आणि आज भारतीताईंची ज्ञानवाळीचा कार्यक्रम आहे. हा व्हिडिओ मी आज टाकते, पण पुढचे दोन तीन दिवस. बाई, रॉकीने केलं बाई खेळ.
पायल,
रॉकी, तू का असं करतोय बरं?
काय तुझं पिल्ल्या? पायल,
इकडे इकडे रॉकी, इकडे रॉकी, इकडे चल चल चल
पायल ग,
त्याच्या जागेवर तुम्ही रांगोळी काढताय.
इकडे रॉकी, रॉकी इकडे चल, रॉकी इकडे, रॉकी इकडे चल, इकडे रॉकी इकडे चल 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 ग, चल ग, लेकराला लय मारलंय ग रॉक्याला.
जे जे मम्मा काय म्हणती बघ.
ये इकडे, ये इकडे चल, हे घे, हे घे रॉकी, रॉकी हे घे, चल चल चल.
चल बाई चल. पायल,
बाई, रॉकी का हलायला तयार नाही, रांगोळीची वाट लावली रॉकीनी.
या अलीकडे काढायची अशी बाई तुम्ही.
पायल बघ.
गेला गेला गेला, जाऊ दे, चालूच ठेव. बंद केलं का? जाऊ द्या, चला. हा भारतीताईच्या गानमाळीचा आज मी आज मी हा व्हिडिओ पोस्ट करते.
डिझाईन
पुढचे दोन तीन दिवस सगळे कार्यक्रमाचे व्हिडिओ तुम्ही बघायचे, ठीक आहे?
ताई, आपले आपले बाजूला आहे.
तोपर्यंत बाय बाय.
ती खवळ जण कशाला सकाळी सकाळी तिथं खुर्ची पैसे तिकडे ठेवा तुम्ही.
ठेव.
बाय भारतीताई उठलं उठलं कामाला लागली सकाळपासून.
रोज असंच आहे का?
बाई गौरी, या असं वाईट टाकणार.
हा बोला. सगळ्याला का? सगळ्या रोला?
हा टाका आता सगळ्याला वाईट आणि पटकन आवरून टाकू आपण डिझाईन काढून. मग हे निघतील जाधववाडीला जायला, मला जायचंय वंदनाताईकडं.
हो, मग तू कधी येशील?
आता मी नसते दुपारपर्यंत तिकडेच हिंडते मी आता.
हा ना,
आता गंमत तर बघ माझी. <laughs> आता गेल्यावर बरोबर फोन करू करू बोलवतो मी. मला अजून चेल्याकडे जायचंय, वंदनताईकडे जायचंय, अजून एक दोन काम आहेत ते करायचे. क्रीम आणल्यात विकायला.
आणणार का?
हा, त्या क्रीमा द्यायच्यात लय मोठ्या लोकांना.
हम्म हम्म.
आणल्यात बाई क्रीम आपण.
किती बॉक्स म्हणजे किती आणले? वीस.
अं, असतील वीस एक असतील, तेवढेच होते घरामध्ये, तेवढेच आणले. आता त्या काय पुरणार नाही.
हम्म
बघ बरं, साधं साधं सिंपल चांगलं नाही वाटत का?
विमानाचा आवाज.
मग आता इथं काहीतरी कलर भरून याच्या डिझाईन काढून टाकू, संपला विषय. हा त्यातच ना मग हा भर, हा भर त्यात गौरी.
गच्चूप दिसतात.
हम्म हम्म.
गच्चूप लई विमान दिसतात आहे का नाही?
साईडने भरायचा का तो? मग पुढून
हा इकडचा मध्ये मध्ये आणायचा, इकडचा मध्ये आणायचा, मध्ये एक वेगळा टाकायचा, म्हणजे त्याला पॅच पडून जातो. कळालं का मग?
हम्म हम्म
असं दोन कलर मिक्स करायचा, तिसरा मध्ये द्यावा लागतो ना, तेव्हा ते शेड दिसतो.
हम्म. हो, टाकतोय का?
हम्म हा लाईट आहे ना.
हम्म. दाद्या दाद्या, काका रॉकी याच्यावर आला होता, रॉकीला पकडा.
आता कधी रॉकी आला तर मारण नाही त्याला.
याला ना ते बारीक ना सळ नसतं का ते, हम्म खूप छान रांगोळी टाकता येते त्यांनी आणि चाळणी पाहिजे बस.
हा, त्यांनी टाकायचं. एक एक सारखं.
प्लेन पण पडती आणि पटपट पटपट होऊन जाते.
अजून एक कलर टाकणार का नाही?
हम्म टाकून मध्ये ते इथं दाट टाक.
किती भारी काढली तर रांगोळी मम्मी.
चल ना चहा प्यायला. हे छान वाटेल का?
कोणता ग
रॉकीने पूर्ण केलं का?
तसंच करणार तो, ठेवणारच नाही पहिले.
बाई, त्याला बांधून ठेव, ठेवणार कसं नाही?
तो फक्त रांगोळी काढूस तर पाहतो, तुम्ही घरात गेला घेऊन बसलो.
आणि इथं आणि इथं तुझ्याकडे डोळ्यात डोळे टाकून बघू लागला.
आला ना.
बाई
आले आले.
सर सकाळी कसं केलं मावशी तुला?
यांनी लगेच डायलॉग मारला म्हणे कुत्रे सुद्धा मावशीला सोडत नाही. <laughs> बघायचं.
नाही अगं, एवढा प्रेमाने बघू लागला तो, इतकं प्रेमाने डोळ्यात त्याच्या.
तुम्ही ना इथं काढायची असती बरं का.
हा
हे बघ,
तो टाकते का?
लय दारा झाले असते ना आता, चार लोक
इथं काढायची.
टॉमी आला टॉमी.
येणार जाणार.
उठून जाईल.
तीच चपला काढली.
मग आम्ही काढलेल्या रांगोळीचा फायनल लुक छान वाटते ना रांगोळी.
मग तिथं त्यांनी ते संध्याकाळी
हे झाड भारतीताईने लावलेले का आपोआप आलेले?
आपोआप आलेले.
बाई किती सुंदर रांगोळी काढली तुम्ही पण. लुकच आला डायरेक्ट झाडाला, एकदम सुंदर.
कलर भरल्यावर खूप छान दिसती. मग बघा ताई तुम्ही कलर भरायचा त्याच्यामध्ये खूप सुंदर दिसते.
हा.